नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण रामफळाचे अतिशय सुपर टेस्टी असे मिल्कशेक बनवणार आहोत. सध्या प्रचंड गरमी आहे आणि काहीतरी थंड खाण्याची इच्छा सतत होत असते. मग काहीतरी हेल्दी पौष्टिक असं खायला मिळालं तर पर्वणीच नाही का? हा मिल्कशेक अतिशय क्रीमी, मजेदार, सुपर टेस्टी असा तयार होतो आणि मजेशीर म्हणजे आपण पिऊ पण शकतो आणि चमच्याने खाऊ पण शकतो. फक्त एक ग्लास रामफळाचा मिल्कशेक आपली भूक निश्चितच भागवल्याशिवाय राहणार नाही आणि विशेष म्हणजे डायबिटीस पेशंटसुद्धा हा मिल्कशेक घेऊ शकतात, फक्त साखर टाकू नका. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सध्या बाजारात रामफळ अतिशय मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत आणि रामफळाचा मिल्कशेक बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचं पिकलेलं रामफळ असायला पाहिजे, म्हणजे अगदी देठ असा सहज निघून येतो. तर आता आपण रामफळाचे दोन भाग करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण चाकूने याला कापून घेऊ. तर असं चाकूने कापल्यानंतर आपल्याला याचा गर काढणं सहज सोपं होतं. तर अशा पद्धतीने आपण बघू शकता रामफळ आतून खूप छान असं पिकलेलं आहे. आता याच्या आपल्याला बिया सेपरेट करून घ्यायच्या आहेत आणि गरसुद्धा आपल्याला सेपरेट करायचं आहे. त्यासाठी खाली एक बाऊल घेतलं आहे, वरती एक चाळणी घेतली आणि आता आपण चमच्याच्या साहाय्याने रामफळाचा सगळा गर आपण चाळणीमध्ये प्रथम काढून घेऊ. तर अशा पद्धतीने चमच्याने काढून घेतलं तर साल बाजूला राहतं. हलक्या हाताने आपल्याला खरडून खरडून असा हा रामफळाचा गर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर साल आपल्याला इथे वापरायची नाही, कारण सालसुद्धा पिकलेलीच असते, परंतु त्याने चव चांगली येत नाही. तर अशा पद्धतीने आता चाळणीमध्ये गर काढून घेतलाय आणि आता चमच्याच्या साहाय्याने प्रेस करत जसं आपण पुरण बारीक करताना वाटीचा किंवा चमच्याच्या साहाय्याने काढतो त्याच पद्धतीने चमच्याचा वापर करून आपल्याला अशा पद्धतीने याचा गर आणि बिया सेपरेट करून घ्यायच्या आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने चाळणीच्या खाली छान असा स्मूथ अगदी सॉफ्ट असा आपला गर इथे सेपरेट होतो आणि बिया वरती राहतात. तर अशा पद्धतीने आता मी सगळा रामफळाचा गर काढून घेतलाय आणि जवळजवळ एका रामफळापासून आपल्याला वाटी ते 1.5 वाटी एवढा गर आपल्याला मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपण गर काढून ठेवला आणि फ्रीजमध्ये जर स्टोअर केला तर अगदी 2 ते 3 महिनेसुद्धा आपल्याला वापरता येतो. तर बघू शकता अगदी लोण्यासारखा मऊसूत असा आपला रामफळाचा गर आपल्याला इथे मिळालेला आहे आणि या गरापासून आपण अनेक रेसिपीज करू शकता. तर याआधी मी रामफळाचा शिरा रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, तर तीसुद्धा आपण बघू शकता. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता त्यामध्ये आपण इथे रामफळाचा गर घालून घेऊ. तर आता इथे मी साधारणपणे 3 चमचे असा रामफळाचा गर घालून घेते आणि 1 ग्लास आपण आता यामध्ये थंडगार असं दूध वापरणार आहोत.
आता दूध घातल्यानंतर आता आपण यामध्ये साखर घालून घेऊ. तर रामफळही गोड असतं, त्यामुळे साखर आपल्या आवडीनुसार आपण कमी अधिक घालू शकता. तर आता इथे मी 2 चमचे अशी साखर घातली आणि थोडंसं चवीसाठी आपण यामध्ये वेलची पूड घालतोय, अगदी पाव चमचा. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा मिल्कशेक आपला खूप छान होणार आहे. तर आता यामध्ये मी थोडंसं रिच टेस्ट येण्यासाठी आणि हेल्दी होण्यासाठी यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट वापरले. आपण आवडीनुसार काजू, बदाम, पिस्तासुद्धा वापरू शकता. तर आता झाकण लावून याला मी छान असं ब्लेंड करून घेते. तर फक्त 1 ते 2च मिनटात आपल्याला हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर खूप स्मूथ आणि सॉफ्ट असं आपण बघू शकता ब्लेंड करून झालं आहे आणि याचं टेक्स्चर बघा, अतिशय दाटसर, क्रीमी, मजेदार आणि सुपर टेस्टी आपला इथे रामफळाचा मिल्कशेक अतिशय झटपट फक्त 2च मिनटात तयार झाला आहे. तर असा हा रामफळाचा मिल्कशेक आपल्याला नक्कीच एनर्जी देईल आणि खायला तर अतिशय अप्रतिम आणि भन्नाट आहे. थोडंसं ड्रायफ्रूट आणि गुलाबाच्या पाकळ्याने मी याला सर्व करते. तर खूप रिच आणि मजेदार असा हा मिल्कशेक लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्की आवडेल आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडावा नक्कीच देईल. रामफळामध्ये आरोग्यवर्धक असे औषधी गुणधर्म आहे, त्यामुळे रामफळाचं सेवन या मिल्कशेकच्या माध्यमातून आपण नक्कीच करू शकता. तर अतिशय मजेदार क्रीमी असा रामफळाचा मिल्कशेक आपण नक्की करून बघा. तर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या छानशा मजेदार रेसिपीसोबत. धन्यवाद.